कारण डॉक्टर बोंडे साहेब हे खऱ्या अर्थाने जे एक डॉक्टरचं दायित्व असतं, जे एक नेतृत्व असतं आणि समाजाला अतिशय विपरीत परिस्थितीतून त्यांचे वडील शिक्षक होते, त्यांनी आपलं शिक्षण घेऊन आणि आमचे बंधू डॉक्टर पद्माकर सोमवंशी हे त्यांच्या सतत सोबत होते शालेय आणि कॉलेज जीवनामध्ये. या यांचा प्रवास मी लहानपणापासून पाहिलेला आहे. या जिल्ह्याला एक असं डॉक्टर साहेबांच्या रूपाने एक फार मोठं नेतृत्व इथं मिळालेलं आहे. इथे आता जे भाषणं झाली त्या भाषणांमध्ये डॉक्टर साहेबांचं कर्तृत्व सर्वांनी ऐकलेलंच आहे. तसेच आमचे बालमित्र व आता या मंचकावर उपस्थित असलेले प्राध्यापक दिनेशजी सूर्यवंशी ज्यांनी इथे माझा उल्लेख केला, मला अतिशय अभिमान वाटतो की त्यांनी इथे उल्लेख करून आमच्या मैत्रीला त्यांनी इथे दाद दिली. तसेच या महाविद्यालयाचे किंवा या शाळेचे प्राचार्य, मंचकावर उपस्थित श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य, या संस्थेचे संस्थापक नवले साहेब आणि या संस्थेचे सर्वेसर्वा सर्व इथे उपस्थित असलेले कार्यकर्ते व या शाळेचे सर्व शिक्षक वृंद व बाल माझे मित्र आणि मैत्रिणींनो, मी इथे काही असं फारसं भाषण देणार नाही, कारण की उत्कृष्ट असं इथे आपल्याला मार्गदर्शन दोन तीन वक्त्यांनी केलेलंच आहे. पण हे जे कार्य आहे या कार्याचं प्रेरणास्त्रोत हे दोन महानुभाव या स्टेजवर जे बसलेले आहेत, डॉक्टर बोंडे आणि दिनेशजी सूर्यवंशी यांच्या पंक्तीत मला या संस्थेच्या लोकांनी आणून बसवलं, याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून या संस्थेचे एक सदस्य आहेत अंकितजी कोवळे, जे आमच्या भारतीय विद्या मंदिर संस्थेमध्ये आमचं सगळं कार्य पाहतात आणि संस्थेची आज जी काही भरभराट आहे आमच्या भारतीय विद्या मंदिराची, त्याला एक जुना असा साठ वर्षाच्या आधीचा इतिहास नक्कीच आहे. पण जेव्हापासून हे अंकित कोवळे या या तुमच्यासोबत असणारे, तुमच्या संस्थेमध्ये असणारे, एक तुमच्यासोबत संघर्ष करणारे एक आमचे अंकितजी कोवळे आपल्यासोबत आहेत आणि तेही आता माझ्यासोबत असल्यामुळे आमच्या संस्थेलाही त्यांच्या त्या संघर्ष आणि कर्तृत्व गाजवण्याचा जो एक चांगला आमच्या संस्थेला लाभ होत आहे. आपल्या संस्थेच्या या भरभराटीसाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि इथे जे काही आपण कार्य सुरू केलेलं आहे हे उत्कृष्ट कार्य आणि असंच कार्य आपल्या हातून होत राहो आणि समाजाच्या ह्या जे आपले सगळे बांधव आहेत, दिव्यांग बांधव आहेत, यांच्यासाठी जसं डॉक्टर बोंडे साहेबांनी सांगितलं की आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत मोदीजी, हे जे काही आज कार्य करतायत गेल्या अकरा वर्षापासून जे नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे, त्यांच्यासारखं जे नेतृत्व इथे आहे, ज्या व्यक्तीला एका वेळेस या देशामध्ये व्हिसा पण दिला जात नव्हता, अमेरिकेचा मुख्यमंत्री असताना सुद्धा पण पण त्या व्यक्तीने अकरा वर्षात या देशाचा चेहरामोहरा बदलवून टाकला आहे. या आपल्या पूर्ण महाराष्ट्राने इथे आपले देवेंद्रजी फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारलं आहे आणि देशात मोदीजींचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आपण हे पाहतो आहे की ह्या जगामध्ये आज जे काही सगळं सुरू आहे, तिथले बालगोपाल जरी असतील आणि शिक्षक वृंद जरी असतील, सगळे सुज्ञ आहेत, ते बघतायत की बा या देशामध्ये आज काय सुरू आहे आणि जगामध्ये काय सुरू आहे. का एका सच्च्या माणसाला इथे कसा विरोध होत आहे, त्या माणसाला विरोध करता करता या देशाचाच आपण विरोध करतो आहे, असं हे इथं चित्र उपस्थित होत आहे. आपल्या देशाच्या एवढा मोठा जो पराक्रम देशाने गाजवलेला आहे, आपल्या देशाच्या सैनिकांनी जो पराक्रम गाजवलेला आहे, सिंदूर जे आता ऑपरेशन झालं त्या माध्यमातून लोकांना, विरोधी लोकांना तेही पावल्या जात नाही आहे की बा हा देशाचा एका माणसाचा विरोध करता करता आपण या देशाच्या सैन्या सैन्याचा पण विरोध करतो आहे. हे सगळं आपण इथे पाहतो आहे. पण तद्वतच एक चांगली संस्था, संघर्ष बहुउद्देशीय संस्था या सगळ्या सगळ्या गोष्टींचा एक आलेख इथं मांडते आहे. इथे हे कार्यकर्ते जे इथे दिनेशजींच्या नेतृत्वात, डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वात तयार झालेले आहेत, हे या तळागाळातल्या लोकांसाठी एक मोदीजींचा संदेश घेऊन जात आहे. या देशाचं एक कार्य या आपण पाहतो आहे की अतिशय वेगवान दिशेने चाललं आहे. त्या सगळ्या या प्रवासात आपल्या ह्या संस्थेला मी शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर आपल्या हातून असे कार्य होत राहो. मी आणि माझ्या संस्थेच्या वतीने आपल्याला जे काही मदत आम्ही करू शकू त्यासाठी मी सदैव तयार आहे. आणि संस्थेच्या वतीने, भारतीय विद्या मंदिर या संस्थेच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो की ह्या शाळेच्या किंवा ह्या संस्थेच्या कोणत्याही अडीअडचणीसाठी आम्ही जर आपल्या कामी पडू शकलो तर याच्यापेक्षा आमच्यासाठी सुवर्ण असा दिवस राहणार नाही. आपण इथं बोलवलं, मला मान दिला, याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. एवढं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.